येवले शहरातील आमेना नगर भागात आज पुन्हा मोकाट कुत्र्यांनी चार जणांना चावा घेतल्याने मोकाट कुत्र्यांचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आला आहे. यापैकी दोन जखमींवर येवला येथील शासकीय उपजिल्हा रुग्णालयात उपचार देखील करण्यात आले आहे. कलीम अन्सारी वय वर्ष 35, माहीन मोमीन वय वर्ष 5 असे जखमींचे नावे असून इतर दोघांना खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. ऐन सायंकाळच्या वेळेस या मोकाट कुत्र्यांनी चौघांवर हल्ला चढवत एका युवकासह तीन मुलांना जखमी केले आहे. माजी नगरसेवक अमजदभाई शेख यांनी जखमींना उपचारासाठी दाखल केले. वारंवार घडणाऱ्या प्रकाराने नागरिकांनी धास्ती घेतली आहे, तर या मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी नागरिकांमधून केली जात आहे. Star 2 Maharashtra न्यूजसाठी शाकीर शेख, येवला.
ना.
अस्सलाम वालेकुम. हम नांदगांव रोड पे बर्फ फैक्ट्री पास में रहते हैं. बच्ची बाहर खेली थी तो उसको दो तीन जगह कुत्ते ने काटा.
उसका नाम क्या है?
तो उसका नाम माहीन है.
माहिन. और?
और तीन चार लोग हैं और गली के.
हाँ.
अभी सरकारी दवाखाने में ले आए.